खालून चालू.
अरे का सांगते? 31 डिसेंबर कसं झालं?
अरे एकदम जोरदार. पण भाऊ, या जंगलामध्ये आणलं ना का तू नका?
मग हा, अगं हे जंगल कसं आहे?
कम भेव लागते का इथं?
हा, कमी दाट आहे का?
अरे बापा, किर्रा.
मग मग अरे बापरे, जंगल
हा हा,
अशी फाटून जाते आवाजानं.
कशी फाटते बे बहीण माय.
अरे बाप्पा, कमी भेव का? केवढं मोठं भारी जंगल.
मग आपले
पाणी आहे इथं.
बे सध्या हे का हो बे?
काय दाट आहे. हा?
का हो, कुठं आहे?
काही का बे बहीण चोनके नुसते भेटे. कमाल झाली.
अरे का हो, का किरकड केलं ना का?
अरे वा.
काहाले भेटे बे?
आवाज आला काय का तरी?
अरे आत्या
काहाचा आवाज?
हा, माहित आता काय होतं?
बहीण.
काही भ्यायचं नाही, काही भ्यायचं नाही.
हा, ह्याच नाही.
अरे ह्या जंगलात का सांगू राहिला?
वा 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 वा, भ्याच नाही म्हणतो.
असा सांगत आहे का जसं काही रोजच जंगलात राहते.
जसं काही वाघ पुढं आला तर जसा तर तू आता त्याचं आरती घेऊन स्वागत करणार आहे.
तुला माहित आहे, मागच्या वर्षी मी या जंगलात 35 रात्र होती.
हा हा, किर्र.
हिर्र
असं.
असा आवाज
अरे बापरे,
हा हा हा.
आणि एकदम पुढं वाघ.
तुझ्या पुढं वाघ,
मग
वाघ
तू तिथंच.
मी वाघाच्या पुढं,
हा,
तू
पण भेलो नाही.
अरे वाघ तुझ्या पुढं, मलाही बरं आहे.
हा, भेलो नाही.
टकमक पाय का का?
कसं भेणार का? वाघाच्या पुढं बिन वाघ पुढं टकमक टकमक टकमक.
अरे बाप रे, का
एकदम असा पुढं राहिल्याबरोबर मग मी घातला हात कुठं?
हा, कुठं?
खिशात.
असं.
वाघाच्या मनान
हा,
हा,
मया खिशात घातला.
आले का पण?
डबी काढली.
डबी काढली.
हा हा, डब्बी काढली.
असा बंदुकीची नाही, बंदुकीची गोळी पुन्हा मातीत बंदूक.
अच्छा.
डबी काढली, जसा पेटवला
का
हा
इस्तो
हा,
दिसतो? हा.
तसा वाघानं चेहरा पाहिल्यावर वाघ थंडा.
अरे बाप रे,
अरे बाप रे,
मग वाघ थंडा,
तुझा चेहरा पाहिला बरोबर वाघ थंडा.
बाबा बाबा,
डायरेक्ट आधार कार्डच दाखवलं त्याले.
अरे बाप रे, का हो डेरी?
डेअरिंग खूप बापा, डेअरिंग खूप.
डेअरिंग. वाघ थंडावून चालला गेला वरतीच तशी.
हा, अरे बापा, आता तुला नाही माहित, तू वाघाची गोष्ट करते.
मग हा का हो
अस्वलीच अनबुरा
अस्वल बाप्पा
हा
अस्वलीचे अंगभर.
असं अंगभर पुढे तर अस्वलील राहते.
अरे तसं नव्हे का, अंगभर होता.
हा, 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 हा,
हा, आताच्या माय बहीण आपला आचार्याचा व्यवसाय, आता बुंदा करायचा संग सायकल लटकावून.
हा, हा, हो हो, नेहमीच राहते तुया.
आताच्या बहीण असाच जात होतो आणि आली अस्वल पुढं.
हा एकदम.
एकदम म्हणजे एका एक एक खट्टा नाही.
अरे बाप्पा का फाटली मग तुझी फाटली. हा.
अस्वलीला पाहिलं जरासं दागले बाज राहिले.
हो ना.
हा.
हे म्हणली, बाबू म्हणे मी असा कोणाला खात नाही म्हणे.
हा. मग
हर एकाले एक प्रश्न विचारतो म्हणे.
बापा अस्वल
त्याले संधी देतो म्हणे पुढच्याले.
असं.
प्रश्न विचार आता.
हा.
आणि अस्वलीनं उत्तर दिलं
हा.
आणि ते उत्तर खरं ठरलं तर मग खायचं.
असं. अब्बा, टॅलेंटेड अस्वल आहे.
हो. लई डोकं खाजवलं.
हा.
लई डोकं खाजवलं. आता काय करू बा?
असं.
चला झरा काढला.
हा.
आणि असा पाहिला अस्वलींकडे.
हा. हा.
हा ना म्हणलं, आता मला एका प्रश्नाचं उत्तर पाहिजे.
हा.
का ह्या झाऱ्यातून मी कोणत्या भोकातून पाहतो ते मला सांग.
हा.
हा. आणि याचं उत्तर काय दिले देता आलं नाही.
साऱ्याच भोकात.
बापरे. हे म्हणे, वा म्हणे, कोणत्या ग्रहाहून आला का तू म्हणे.
त्या
घटना घडते.
पण एक सांगतो, वाघाचं मा घरोबा एकदम चांगलं.
हो का?
मग काय झालं, त्या दिवसापासून एकदा हो त्याच्या आतो मामा वाघाचा.
म्हणजे नातेवाईकच म्हणायचं नाही?
वाघाचा आतो मामा तो कोल्ह कोल्ह त्याचं ना त्याच्या इस्टेटीचं काहीतरी भानगड झाली.
असं. हा,
भानगड झाली तर मला डायरेक्ट बातमी.
अनंत भाऊ कसं?
अनंत भाऊ कसं करायचं म्हणे?
कोणाची बातमी कोणाले?
वाघाची बातमी मले.
डायरेक्ट फोन केला का काय काय?
डायरेक्ट. नाही, फोन नाही, त्याचा निरोप धाडला.
असं.
असं.
हा, मांजरापाशी.
हा, कारण काय फेकते खूप, म्हणून जरा विचारायला लागलं.
गेलं माझं. हा. मग काय माहित आहे का, त्यानं म्हणलं आमचं मॅटर खराब आहे म्हणे, तुम्ही अनंत भाऊ या सोडवाले. मी गेलो.
अनंत भाऊ शिवाय चालवत नाही.
नाही नाही, त्याचं मॅटर काय होतं, वाघानं मारलेली गाय ह्या चोट्या कोल्यान लेकाची दाबली.
म्हणजे ह्या चोरावर मोर झाला म्हणा.
हा, चोरावर मोर. ते आधीच कोललं बाड याचा आता आतो मामा म्हणून मी काही म्हणलं नाही.
अरे हेट रे.
ते मॅटर हे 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 कुठाले, हे असे
हे असेच करते, हे कोल्हे हे सारखे.
वाघ आला का फाटते. मी आहो म्हणून येतो नाही तर राहत नाही.
येत आहे. अनंत भाऊच्या गॅरंटीवर.
मग ते वाघाचं मॅटर ते क्लोज केलं मी.
असं.
ते कोल्ह लेखाचं मी दिसल्याबरोबर थंड झालं. म्हणे माझ चुकलं म्हणे, याच्या पुढे मी काय आता करत नाही.
माझी सासू इज्जत आहे.
हा, आता माहित आहे का, आता तुम्ही काही घ्यायचं काम नाही. ह्या जंगलात सारं माया वरतीचं आता यायची अस्वले कशी वरती.
पण अनंत भाऊ, हे कवा कवा असं फकणे आहे का?
हा.
म्हणूनच मी म्हणलं.
हे एवढं फकणे आहे.
हा.
आम्हाले जवळी वाघ याच्या डोळ्यापुढं दिसत
हा.
नाही.
नाही तोवरी अनंता भाऊवर आपला विश्वास नाही.
मयावर विश्वास नाही आहे.
कसा ठेवण का?
कसा ठेवण?
दाखवून देतो बा.
तू दाखवून दे.
उद्या सकाळी जर तुम्हाला नाही वाघाची भेट घडवून दिली अशी पुढं पुढं आमने सामने.
हो का? तू असताना वाघ असता.
असं आमने सामने.
एकमेकासमोर.
मग तुम्हाला उद्या या जंगलात सकाळी नाही नेईन ना तर नावाचा अनंता नोका नाव नोका ठेवून बदलवू.
बापरे.
बर, बदलवून नाही ठेवायचं. तेच ठेवायचं.
नाही, बिलकुल नाही. मी तुम्हाला उद्या वाघाची भेटच
बरं, अरे भाऊ, अरे एवढे जण आहे, हा?
बरं, हो. आता
गॅरंटी दाखवलं पाहिजे.
नाही दाखवला.
हा, इस्तो समोर आहे.
आता नाही आले, पाठवायचा मग.
इस्तो पुढं आहे.
अनंता कवाय शब्द देते.
हा.
या 31 डिसेंबर तुम्हाला सांगतो, या जंगलात उद्या वाघ दाखवतो.
हा.
कोणतं जंगल?
बाय बाय.
हा?
चपराड्याचं हो का?
लई लांबचं.
चालत फाटली नाही पाहिजे ना.
नाही फाटत.
हा.
अशी कशी फाटते? उद्या सकाळी, उद्या सकाळी तुम्ही तयारच राहा.
बिलकुल.
ठीक आहे.
का पाठी तयार राहा.
ठीक आहे मग.
ठीक आहे.
ओके.
ओके.
बस.
चला.
हा, काल तू म्हणला होता वाघ दाखवतो म्हणून.
मग आणलं का नाही?
हा? हो ना. लोक आहे संगतीले. या हो गावकरी. हा? नाही दाखवला तर येतच.
मी तुम्हाला सांगतो, वाघाचा आणि मा घरोबा आहे.
काय सांगे, आता दाखवून तर द्या.
आता तुम्हाला दाखवतो का नाही, पाहा मग तुम्ही.
हा, दाखवा ना मग आता.
बीपी वाढल्यावानी वाटत आहे.
नाही, नाही, आता मी तुम्हाला दाखवतो.
हा,
बिलकुल. एवढे गावकरी आहे पाहत. हा. अरे,
थांबा, थांबा.
हा.
हळूहळू यायचं बिलकुल, हा.
हा.
तुम्ही फक्त फाटली नाही पाहिजे.
नाही,
फाटू नको देऊ. फाटू नको देऊ.
तुमची नाही फाटली म्हणजे झालं.
शांत राहा, मिस कॉल येत आहे. Miss call.
हा.
मी मा संबंध आहे, तुमचा थोडाच आहे. आधार कार्ड मा लिंक आहे तिथं. चला, हळूहळू या, हळूहळू या. हा, हा, हा.
अरे पाय अनंत भाऊ.
काहून करता काय बोल तुम्ही? थांबा, थांबा, हळूहळू या. तसं मै वरक आहे. तुमची थोडी
नाही, बरोबर,
बरोबर आहे, बरोबर.
या, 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 या.
हे जंगल लई दाट आहे ना का?
नाही, थांबा, थांबा. घेऊन या इकडून या. थांबा. ते काडी नका घेऊ.
काहून काडीला भेटे का?
नाही, वाघ मास मा वरती.
अच्छा, वरतीच आहे का?
अनंत भाऊ.
बरं. या, या. नाही, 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 हे पाय शिनला.
पाय शिनला.
काय सांगते?
हा.
आता काहून?
अनंत भाऊ. हरू, हरू घ्या. पाय वाजते. अनंत भाऊ.
आबा.
अनंत भाऊ.
काहून का?
आबा.
काय झालं?
वाघ दाखवणार होता ना?
मया वरकी मया वरकीचा वाघ नाही आहे.
काहून असा परत आला?
काय तो भलता सांगत होता का?
बाबा, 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 बाबा.
आधार कार्ड ज्याले दाखवलं तो वाघ नव्हे.
एवढा भुसाळ आहे का तू? काय
फकण्या माणूस आहे, फकण्या.
दाखवतो म्हणे, काहीच पत्ता नाही.
खूपच फकण्या माणूस आहे.
मरून जायचा. हा, मरून जायचा. चला बाबा, वाघ न फाग.
एवढा सांगे का तू? वाघ न फाग म्हणजे आता काय सरकली का?